नमस्कार. एका नवीन माहितीसोबत मी आज परत तुमच्या भेटीला आलो आहे. तर सध्या भारतामध्ये कोणते राज्य आहे जिथे सर्वात प्रथम रेल्वे स्टेशन्सवर सर्वाधिक जास्त सौर ऊर्जा संयंत्र म्हणजेच सोलर पॉवर प्लांट जे आहेत ते इन्स्टॉल केले गेले आहेत? तर सध्या राजस्थान हे जे राज्य आहे येथील रेल्वे स्टेशन्सवरती सर्वाधिक जास्त सोलर पॉवर प्लांट्स रेल्वे स्टेशन्सवरती इन्स्टॉल केले गेले आहेत. जवळजवळ 275 रेल्वे स्थानकांवरती सोलर पॉवर प्लांट्स जे आहेत ते इन्स्टॉल केले गेले आहेत. तर आपल्याला काही बेसिक गोष्टी त्या राज्याबद्दल माहिती पाहिजे. सगळ्यात पहिलं म्हणजे त्या राज्याचे चीफ मिनिस्टर कोण आहे, डेप्युटी CM कोण आहे, त्यानंतर राज्यपाल कोण आहे त्या राज्याचं हे आपल्याला माहीत पाहिजे. तर राजस्थान या राज्याचे जे सध्या चीफ मिनिस्टर आहेत ते आहेत भजनलाल शर्मा. त्यानंतर डेप्युटी चीफ मिनिस्टर आपल्याला माहीत पाहिजे दिया कुमारी या डेप्युटी चीफ मिनिस्टर आहेत राजस्थानच्या. आणि गव्हर्नर म्हणजे राज्यपालचे सध्या हरिभाऊ बागडे हे आहेत. बरं, राजस्थानची राजधानी जयपूर आहे आणि जयपूर हेच राजस्थानमधील सर्वाधिक मोठं शहर पण आहे. तर ही छोटीशी माहिती आपल्याला राजस्थानबद्दल माहिती पाहिजे. बरं, आता राजस्थान जसं की प्रथमच राज्य आहे रेल्वे स्टेशन्सवरती सर्वाधिक जास्त सोलर पॉवर प्लांट इन्स्टॉल करणारं पहिलं राज्य आहे. मग राजस्थाननंतर कोणत्या राज्यांचा क्रमांक लागतो की जिथे असा उपक्रम राबवला गेला? तर राजस्थाननंतर महाराष्ट्र या राज्याचा नंबर म्हणजे आपल्या राज्याचा नंबर लागतो. महाराष्ट्रामध्ये सुद्धा 275 पॉवर प्लांट्स जे आहेत, सोलर पॉवर प्लांट्स हे रेल्वे स्टेशन्सवरती असणार आहेत. त्यानंतर वेस्ट बेंगॉल आहे, उत्तर प्रदेश आहे आणि आंध्र प्रदेश आहे. तर ही छोटीशी माहिती होती राजस्थान या राज्याबद्दल. पुन्हा एकदा सांगू इच्छितो, बऱ्याच लोकांना काय कन्फ्युजन होईल यामध्ये, पॉवर प्लांट म्हणजे आणि रेल्वे स्टेशनवर पॉवर प्लांट हे थोडं वेगळं आहे ना ऐकायला. पण यामुळं काय होणार काय की सौर ऊर्जेच्या मदतीने रेल्वे तिला लागणाऱ्या ऊर्जेची गरज ही भागवणार आहे. सर्वाधिक जास्त प्रथमच रेल्वे स्टेशनवरती सोलर पॉवर प्लांट इन्स्टॉल हे कोणत्या राज्यामध्ये केले गेले आहे? तर राजस्थान या राज्यामध्ये केलं गेलं आहे, हे आपल्याला माहीत असायला हवं. ही एक छोटीशी माहिती मला तुम्हाला सांगायची होती. धन्यवाद.